लहान बाळांची खरेदी विक्री, पुण्यातून 6 महिलांची टोळी गजाआड. पिंपरी चिंचवडमध्ये नवजात बालकांची तस्करी करणारी महिलांची टोळी गजाआड. पिंपरी चिंचवड शहरात नवजात बालकांची तस्करी करणाऱ्या महिलांच्या टोळीचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणी वाकड पोलिसांनी 6 महिलांना अटक केली आहे. या महिलांना पोलिसांनी अटक करत न्यायालयात हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपी महिला या सराईत गुन्हेगार असून त्यांनी आतापर्यंत 5 बालकांची तस्करी केल्याचं तपासात उघड झाले. सहाय्यक आयुक्त विशाल हिरे यांनी दिलेल्या माहितीनुसार वाकड पोलिसांना एका बालकाची विक्री होणार असल्याची माहिती मिळाली होती. यावेळी वाकड पोलिसांनी आरोपींची माहिती घेऊन सापळा रचत त्यांना बाळ खरेदी करण्याची ऑफर दिली. संध्याकाळी 2 रिक्षामधून काही महिला जगताप डेअरी परिसरात आल्या होत्या. पोलिसांनी सापळा रचून महिलांकडे नवजात बालकांबाबत चौकशी केली. यात त्या महिलांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांचे मोबाईल तपासले असता त्यांनी संबंधित बाळ विकणार असल्याचं संभाषण केल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आले. ही माहिती समोर येताच पोलिसांनी महिलांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता या महिला संबंधित बालकाला 5 लाख रुपयांना विकणार असल्याचं त्यांनी कबूल केलं. महिलांवर वाकड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं सर्व महिला आरोपींना 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संबंधित महिला या सराईत गुन्हेगार आहेत. त्यांनी याआधीही 5 बालकांना लाखो रुपयांसाठी विकल्याचं कबूल केले. महिला आरोपींमध्ये एक परिचारिका असून ती खाजगी रुग्णालयात काम करते. आर्थिक परिस्थिती नाजूक असलेल्या पालकांना हेरून परिचारिका त्यांना पैशाचं आमिष दाखवून नवजात बालक विकत घ्यायची. तेच बालक तिच्या टोळीच्या मदतीने इतर मूलबाळ नसलेल्या पालकांना विकून त्यांच्याकडून 5 ते 7 लाख रुपये घ्यायची. अखेर बालकांची तस्करी करणाऱ्या टोळीचा वाकड पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. वाकड पोलीस अधिक तपास करत आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Wakad, Pimpri Chinchwad, Pune.